नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे हे सांगणार आहे पण त्याआधी असाल तर चॅनलला करा करा आणि देखील श्री स्वामी समर्थ किंवा ओम लिहायला विसरू नका येत्या पंधरा नोव्हेंबरला आहे कार्तिकी पौर्णिमा कार्तिकी पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असंही म्हटलं जातं आणि याच दिवशी महादेव शिवशंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता म्हणूनच ही पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा या नावाने ओळखली जाते एकादशी पासून सुरू होऊन तो पौर्णिमेपर्यंत पौर्णिमेच्या दिवशी संपवतो आणि या दिवसांमध्ये तुम्ही का काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यामध्ये आमूलार्ग असा बदल घडून घेऊ हो शकतो मग कोणते आहे ते उपाय जे तुम्हाला करायचे आहेत चला जाणून घेऊया एकादशी पासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज तुळशीला पाणी घालावे आणि तुळशी जवळची माती अंगारा म्हणून लावावी शक्य असल्यास नेहमीच तुळशीला जल अर्पण करण्याची सवय लावावी कारण असं केल्यामुळे घरात सुख समृद्धी येते आणि रोगांपासूनही मुक्ती मिळते असं म्हटलं जातं कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी तुळस वैंकुठ धामामध्ये पोहोचली होती म्हणूनच तिला जल अर्पण केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो आशी कार्तिक एकादशी पासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत रोज अंघोळ करताना पाण्यामध्ये गंगा जल आणि ती स्नान करावं असं केल्यामुळे तुमच्या आर्थिक अडचणी अडकलेली कामं सगळीच मार्गी लागतील कार्तिक एकादशी पासून ते पौर्णिमेपर्यंतचे पाच दिवस खूप शुभ असतात आणि त्यामुळेच या काळात तुम्ही कुठलाही एक उपाय करून बघा तुमच्या घराजवळ किंवा गावात नदी किंवा तलाव असेल तर एकादशी पासून कार्तिक किंवा पौर्णिमेपर्यंत रोज एक दिवा लावून तो नदीत किंवा तलावात सोडा नदीत किंवा तलावात सोडणं शक्य नसेल तर या काळात रोज एक दिवा तुळशी जवळ ठेवा दिवा प्रज्वलित करून नदी आणि तलावात सोडल्याने अकाली मृत्यूचे भय राहत नाही असं मानलं जातं त्याचबरोबर पित्रांचा आशीर्वादही मिळतो शनि यम राहू केतू इत्यादी ग्रहांचे वाईट प्रभाव टाळण्यासाठी सुद्धा दीपदान केले जाते कार्तिक के एकादशी पासून कार्तिक कार्तिकी पर्यंत रोज विष्णु सहस्त्रनाम आणि लक्ष्मी स्रोताचं पठन करावं आणि संध्याकाळी दीपदान करावं आता जर तुम्हाला विष्णु सहस्त्र म्हणता येत नसेल किंवा लक्ष्मी स्तोत्र म्हणता येत नसेल तर तुम्ही ते इंटरनेट वर लावून कमीत कमी ऐका कमी असे केल्याने सुद्धा आर्थिक अडचणी दूर होतात मान सन्मान मिळतो तुम्हाला हे वाचणं शक्य नसेल तर ध्यान लावून नियमित ऐका ऐकण्याने सुद्धा पुण्य प्राप्ती होते आणि ऐकून ऐकून म्हणायला सुद्धा यायला लागतात कार्तिकी एकादशी ते कार्तिकी पौर्णिमा या दिवसात रोज उगवते सूर्याला जल अर्पण करा याला सूर्याला अर्घ्य अर्पण करणं असेही म्हणतात आणि त्या पाण्यामध्ये शेंदूर मिसळा किंवा लाल कुंकू टाका किंवा एखादं लाल फुल टाका आणि ते सूर्याला अर्पण करा यामुळे सौभाग्य प्राप्ती होते बुद्धिमत्ता मान सन्मान सुद्धा वाढतो त्याचबरोबर कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत होते सूर्य हा आत्मा पिता सरकारी नोकरी उच्च पद यांचा कारक का आहे जर कुंडलीतला सूर्य चांगला नसेल तर किती कष्ट केले तरी सुद्धा तुम्हाला प्रमोशन मिळत नाही असा अनुभव येईल आणि म्हणून हे करून बघा कार्तिकी पौर्णिमा हा तुळशीचा विवाह करण्याचा शेवटचा दिवस असतो या दिवशी घरोघरी अंगणात मंदिरात दिवे लावण्याची पद्धत आहे कार्तिक स्वामींचं दर्शन सुद्धा या दिवशी घेणं शुभ मानलं जातं कार्तिक पौर्णिमेनिमित्त यापैकी कुठलाही एक उपाय तुम्ही श्रद्धा भक्तीने करून बघा नक्कीच तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडून येईल तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी कोणते उपाय करावे हे सांगितलं आहे तसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद